नमस्कार मित्रांनो, मौजे निमसोड मैदानात ओपनच्या मैदानाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अजून एक निमसोड मैदानात एक टॉपचा पैरा झालेला आहे, तो म्हणजे घरनिकीचा राजाचा. मित्रांनो, घरनिकीचा राजाचा पैरा आहे मोरदरीचा हरण्यासोबत. मोरदरीचा हरण्या 301 हा देखील सध्या तुफान फॉर्ममध्ये असलेला, लगातार मागच्या 4 मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी घेतलेला असा नंदी म्हणजे मोरदरीचा हरण्या 301. मित्रांनो, मोरदरीचा हरण्या आज पंचम हॅट्रिक करणार का? आज त्याचं पाचवं मैदान आहे निमसोडचं. या निमसोड मैदानात आज जर त्यांनी एक नंबर केला तर लगातार 5 मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी घेणारा हा मोरदरीचा हरण्या बैल ठरणार आहे. तर त्याच्या सोबतीला आहे घरनिकीचा राजा, पुसेगाव हिंदकीचा मानकरी असलेला घरनिकीचा राजा देखील चांगला टॉपचा नंदी आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या जोडीला नक्कीच आज गॅस लागणार आहे, कारण की मित्रांनो, मोरदरीचा हरण्या तुफान फॉर्ममध्ये आहे. मोरदरीच्या हरण्याला पब्लिकचा भिताड म्हटलं जातं, कारण की बरेच वेळा गटाला किंवा सेमीला मोरदरी हरण्याची गाडी कडेला लागली होती, ती कडेने सेमी पास किंवा गट पास बरेच वेळा झालेले आहे. त्यामुळे आज ही गाडी नक्कीच गुलालाची मानकरी होईल किंवा एक नंबरचे दावेदार देखील ही जोडी म्हटली जाते. बघूया आजच्या मैदानात, निमसोड मैदानात घरनिकीचा राजाला आणि मोरदरीचा हरण्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.